जुलै आणि ऑगस्टमध्ये जवळपास आठ ते नऊ लाख हेक्टर शेती पिकांचं नुकसान झालं. शेतकऱ्यांच्या शेतजमिनी खरडून गेल्या. शेतामध्ये अद्यापही पाणी साचलेलं आहे. शेताचा तलाव झालेला आहे. जनावरं वाहून गेले. अनेक शेतकरी भावांचे बळी सुद्धा गेले. माननीय मुख्यमंत्र्यांनी पंचनाम्याचे आदेश दिले, परंतु अद्यापपर्यंत पंचनामे सबमिट झालेले नाहीत. मग सरकारनं सांगितलं का दिरंगाई करा किंवा सरकार यंत्रणेवर सरकारचा वचक नाही का, हा प्रश्न निर्माण होतो. शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की आमच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई कधी मिळेल? तर ती नुकसान भरपाई महसूल विभागाचे अधिकारी सांगतात की दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. परंतु मागच्या वर्षीची सरासरी जर काढली तर मागच्या वर्षी निवडणुकीच्या आधी ऑगस्टमध्ये जे नुकसान झालं होतं दोन हजार चोवीसमध्ये, त्याची नुकसान भरपाई मार्चमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आली. आता त्या पद्धतीचा रेशो जर पकडला तर मग ही सुद्धा मार्चमध्ये जमा होते की काय, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. परंतु दिवाळीला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ती नुकसान भरपाई जमा होण्याची शक्यता आहे. आणि ती किती मिळणार? तर कोरडवाहू असेल तर पन्नास साठ टक्के आठ हजाराचे, बागायती असेल तर सतरा हजाराचे पन्नास साठ टक्के आणि फळबाग असेल तर साडेबावीस हजाराचे पन्नास साठ टक्के अशा पद्धतीने धरा.